नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच 8 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. फलटणमध्ये सुद्धा म्हणजे राष्ट्रवादीची प्रतिष्ठा पडायला लागली आहे. दोन्ही राष्ट्रवादी, सचिन पाटील आणि दीपक चव्हाण.
सचिन पाटील, दीपक चव्हाण.
तर या संदर्भात अण्णा काय सांगाल?
खरं तर फलटण आणि वाई हे दोन खरं तर अजित पवार गटाकडे गेलेले मतदारसंघ. खासदार शरद पवार आणि अजित पवार अशाच त्या दोन्ही लढती गणल्या जातात. म्हणजे लोकांच्या चर्चेत आहे काका विरुद्ध पुतण्या, त्यातली तिथं आहे. पण आजपर्यंतचा जर इतिहास बघितला तर 1995 पासून आजपर्यंतचा जर रामराजांचा इतिहास बघितला तर रामराजे नेहमी रुचित आहेत. कधी बघा, कुठलंही शासन येऊ देत, युती शासन होतं, रामराजे मंत्री होते. बदललं राज समीकरण, रामराजे सभापती आहेत. पुन्हा बदललं, रामराजे सभापतीचे. म्हणजे कुठलंही शासन आलं तर रामराजे हे पदावर आहेत, हे आहे तिथलं तर गणित आहे रामराजांचं. आणि हे कुणालाही कोडं सुटलेलं नाही. रामराजे म्हणजे दुसरे शरद पवार आहेत. रामराजांच्या मनातलं काय चाललंय हे ब्रह्मदेवाला सुद्धा कळणार नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणजे आपण हे खरं तर राजांच्या बद्दल बोलतोय, धाडसानं बोलतोय, पण ही परिस्थिती आहे. रामराजांनी लोकसभा निवडणुकीतल्या जर खेळ्या बघितल्या, तटस्थ भूमिका घेतली, पण उमेदवार शरद पवारांचा निवडून आला. मी कुठं नाही, माझा भाऊ तिकडे गेला. संजीवराजे आणि दीपक चव्हाणांना त्यांनी महाविकास आघाडीत पाठवलं आणि स्वतः मात्र तटस्थ राहिले. पण खेळ्या ह्यांनीच केल्या असं म्हणायला जागा आहे ना. त्या पद्धतीने ते राजकारण झालं आणि रणजित निंबाळकरांना तिथं पराभव पत्करावा लागला भाजपचा उमेदवार. मी हे करत असताना मोठं बांधण्याचं काम म्हणजे मोहिते घराण्यात उमेदवारी द्यायची आणि एका दगडात दोन पक्ष मारायचं काम हे खरं तर त्यांनी केलं. सुरुवातीला त्यांनी काय केलं तर रणजित निंबाळकरऐवजी संजीवराजांनाच उमेदवारी द्या. खेळी होती, हे राजकारणाची खेळी. खरं तर रामराजे आत्तापर्यंत संजीवराजांना सुद्धा आमदार मानमधनं करू शकले असते, कारण मान विधानसभा मतदारसंघात रामराजांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. स्वतःचा एक गट आहे, तो गट सुद्धा खरं तर तिथं प्रभाकर गारग्यांना तारणार आहे. ते मगाशी आपल्याला सांगायचं राहून गेलं, तो तारणार आहे. तसं तिथला परिस्थिती आहे.
जे दोन उमेदवार उभे केले, कांबळे पाटील आणि दीपक चव्हाण, ह्या दोन्ही उमेदवारांना एका बाजूला रणजित निंबाळकर आहेत, दुसऱ्या बाजूला रामराजे. पण लोकसभेला रणजित निंबाळकरांना हा फलटण विधानसभा मतदारसंघात चांगलं मताधिक्य मिळाले, हे त्यांच्यापुरतं मर्यादित. त्यावेळेला हे हे सगळा गट बाजूला होता. तेच मताधिक्य जर परत पुढे राहिलं किंवा तीच मताची म्हणजे मतदारांचा कल तसाच राहिला तर रामराजेंसाठी जशी प्रतिष्ठेची ती निवडणूक आहे तशी भाजपसाठी आणि रणजित निंबाळकरांसाठी आणि फडणवीसांसाठी सुद्धा ती प्रतिष्ठेची. एकंदरीत गणित जसं पाहिलं, जसं मानमध्ये आहे तीच परिस्थिती तुम्हाला फलटणमध्ये पाहायला मिळते, तीच परिस्थिती तुम्हाला वाईमध्ये पाहायला मिळते.
तर फलटणच्या एकूणच राजकारणामध्ये खरं तर रामराजे विरुद्ध खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी लढत एका बाजूला आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार. कारण की दोघांच्या ह्या निष्ठेपायी आता साखरवाडीच्या सभेमध्ये अजितदादांनी खरं तर रामराजेंच्या बद्दल देखील बोललं होतं की तुम्ही नेमकं काय कशा पद्धतीनं म्हणजे विविध बोललं होतं.
नोटीस काढणार वगैरे असं ते म्हटले होते.
पण एकूण ह्या सगळ्या
म्हणजे मला तेच म्हणलं ना, ते लोकसभेला तटस्थ राहिले, त्यांनी प्रचाराला कुठे गेलेलं पाहिलं का? पण घरी बसून ज्या पद्धतीने सोंगट्या हलवायच्या असतात त्या पद्धतीने ते हलवले असतील. कारण हा रामराजांचा जो रणजित निंबाळकरांच्याच फक्त मर्यादित नाही माजी खासदारांच्या, तर हिंदूराव नाईक निंबाळकरांपासून चाललेलं हे राजकीय द्वंद्व आहे. त्याला कुठंतरी थांबवण्याचं काम झालं होतं गेल्या वेळेला, पण बदलत्या राजकारणाच्या समीकरणात आणि बदलत्या एकंदरीत विचारधारेत बदल होत गेल्यामुळं रणजित सिंह निंबाळकरांपासून रामराजे बाजूला झाले, हे वास्तव आहे. आणि त्याचा परिणाम तुम्हाला ह्या विधानसभा निवडणुकीवर दिसतो. लोकसभा निवडणुकीत जी मताधिक्य मिळालं त्याच पद्धतीचं वारं जर तिथं भाजपला राहिलं उमेदवाराला तर निश्चित प्रमाणे रणजित सिंह निंबाळकरांचे उमेदवार निवडून येईल. कारण तिथलीही निवडणूक पक्षीय नाही,
प्रतिष्ठेची,
प्रतिष्ठेचे म्हणण्यापेक्षा जे साताऱ्यात यापूर्वी घडायचं तसंच आहे. तिथं दोन वाडे, एक रणजित निंबाळकरांचा वाडा म्हणजे हिंदूराव नाईक निंबाळकरांचा वाडा आणि दुसरा रामराजांचा वाडा, ह्या दोनच ह्याच्यावर पक्षाचं राजकारण चालतं.
बरोबर आहे, म्हणजे राजघराण्याचा मुद्दा.
हा, तिथं दोघांच्यावरच चालतं राजकारण, तेच राजकारण आता रंगलंय तिथं. दोघांची प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढत आहे. समजा रणजित सिंह निंबाळकरांचा उमेदवार निवडून आला, रामराजेंची किंमत कमी होणार आहे, त्यामुळे त्यांना प्रतिष्ठेची आणि त्यांचा वर्चस्व जर दिसलं तर ह्यांचं प्रतिष्ठापनाला लागणार. म्हणजे दोन्ही अगदी प्रतिष्ठापनाला लावणारी निवडणूक ही आहे आणि एक वेगळं वळणावर ही निवडणूक लढली गेली.
पण वास्तविक पाहिलं तर महायुतीचे घटक पक्ष असलेले अजितदादा पवार यांच्याच गटाचे रामराजे नाईक निंबाळकर आहेत
हो, मग मी तुम्हाला सांगितलं ना,
आणि रणजित निंबाळकर हे भाजपचे आहेत खासदार. आता ते जरी त्यांचा पराभव झाला असला तरी
रामराजांची आत्ताची भूमिका काय आहे की मी आहे, माझे भाऊ तिकडे गेलेत, मी काय थांबवू शकत, दीपक चव्हाण तिकडे गेलेत महाविकास आघाडीत, मी थांबवू शकलो नाही, पण मी तुमचा आहे. लक्षात आलं का? म्हणजे मी तुमच्यासोबत आहे. म्हणजे जसं यापूर्वी साताऱ्यात घडलं होतं, भाऊसाहेब महाराज हे राष्ट्रवादीत राहिले शरद पवारांबरोबर, सन आणि सैन्य हे काँग्रेसमध्ये गेलं होतं. तीच परिस्थिती त्याची पुनरावृत्ती फलटणमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. एवढाच विषय. आणि तिथलीही लढत आहे ना की दोन्ही राजांसाठी, म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी, रामराजांसाठी प्रतिष्ठेची आहे. पण ह्यात विजय कोण होले हे सांगता येत नाही, कारण अत्यंत काटेची टक्कर जी म्हणतात, काटे की टक्कर, तशी ती टक्कर.
खरं तर फलटणच्या संदर्भात अण्णांनी आता सांगितलं की काटे की टक्कर ही खरं तर पाहायला मिळणार आहे आणि दोन्ही राजघराण्याच्या दृष्टीने ही प्रतिष्ठेची देखील लढाई होणार आहे. एकूणच या चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी आपल्याला वेळ दिला आणि जवळजवळ सर्व मतदारसंघातील लढतींचा एक चित्र काय नेमकं असू शकतं या संदर्भात चर्चा केली आणि या नेमक्या चर्चेचा निश्चितच प्रेक्षकांनी देखील त्याचा उहापोह करण्याचाच खरं तर आमचा हा प्रयत्न होता.
खरंय. आपण काय कोण विजय होईल हे सांगितलेलं नाही, पण कुणाचं प्राबल्य आहे, कोण काय करतंय, वस्तुस्थिती काय आहे, मतदारांचा कल काय आहे, मतदार कशा पद्धतीनं बोलतायत किंवा लोकांतल्या कशा पद्धतीनं चर्चा आहे, ह्याच्यावरही चर्चा आहे.
हा, आपण ते नेमकी वस्तुस्थिती काय हे नक्कीच. आणि हाच कानोसा खरं तर घेतला चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये शरद काटकर साहेबांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचा आपण आभार मानतो. नमस्कार.